सांगली राजर्षी शाहू महाराज मार्ग 100 फुटी रस्त्यावर वारंवार भगदाड खड्डे पडत आहे. काही दिवसापूर्वी करोडो रुपये खर्च करून रस्त्याचे काम करण्यात आले आहे. अशा या संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दलित महासंघ उत्तम मोहिते गटाच्या वतीने खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात कारवाई न केल्यास ठेकेदारास याच खड्ड्यात बसवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही यावेळी डॉक्टर उत्तम मोहिते यांनी दिला आहे. यावेळी राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, सनाउल्ला बावचकर, विजय खाडके, राजू संधी, महावीर चंदनशिवे, प्रशांत केदार, महेश देवकुळे, बंडू केंगार, सचिन मोरे, साहिल गायकवाड, सोनाली मोहिते, रोहित नाटे, राम लोंढे, सिद्धार्थ कांबळे उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं, राजर्षी शाहू महाराजांचं, दलित महासंघाचं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ड्रेनेज विभाग आणि बांधकाम विभाग हा विधानभवनापर्यंत चर्चेत राहिलेला आहे आणि एक वेळा या सांगलीच्या बांधकाम विभागाला आणि ड्रेनेज विभागाला कोट्यवधी रुपयाचा निधी येऊन सुद्धा या ठिकाणाला मोठा भ्रष्टाचार होतो आणि संबंधित अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार बाहेर येऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. सांगली ही जिल्ह्याची बाजारपेठ असून या जिल्ह्यात येणारे कोल्हापूर जिल्ह्याचे असतील किंवा या मार्गातून जाणारे लोक जे असतील सांगलीतनं, त्यात 100 फुटी हा एक मोठा रस्ता आणि बायपास आपल्याला लाभलेला आहे. पण या बायपाससाठी गेल्या काही काळात 100 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणाला आला आणि गेल्या काळात थोड्याच दिवसापूर्वी या 100 फुटीचं सुशोभीकरण, रस्ता दुरुस्तीकरण व डांबरीकरण व ड्रेनेजची कामं झाली गेली. पण या 100 कोटीचे फक्त तिने लाली पावडर लावली गेली आणि कोणत्याच प्रकारचं चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणाला झालं आहे. निकृष्ट दर्जाचं काम करून या ठिकाणाला थोड्याच दिवसात या रस्ते अगदी अक्षरशः ड्रेनेजची जी कामं झालेली आहेत त्या ठिकाणाला मोठे मोठे भगदाड या ठिकाणाला पडत आहेत. आणि आम्ही या दलित महासंघाने वेळोवेळी मनपा प्रशासन व जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत, पण संबंधित अधिकाऱ्यांचे ठेकेदारांचे असलेले लागेबाधे एकत्रित करून व मोठे मोठे पाकिटं घेऊन या ठिकाणाला वरिष्ठ अधिकारीसुद्धा याकडं दुर्लक्ष करत आहेत व झोपेचं सोंग घेत आहेत. याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणाला खड्ड्यात उतरून निदर्शनं केले आहेत. संबंधित शहा असतील की चव्हाण असतील यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा व त्यांना तात्काळ सेवेतनं बडतर्फ करा, अशा मागण्या आम्ही आज या ठिकाणाला केल्या आहेत. येत्या 4 दिवसात संबंधित कारवाई न झाल्यास संबंधित शहा आणि बांधकाम विभागाचे चव्हाण यांना या खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.